नमस्कार सगळ्यांना. तर आज खूप दिवसांनी मी कुकिंगची रेसिपी अपलोड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये साधा सिंपल फोडणी दिलेला शेवायचा भात बनवू. हे पांढऱ्या शुभ्र शेवाया माझ्या मम्मीने मला बनवून दिले, आज त्याचाच भात बनवू. तर इकडे गॅसवर कढई गरम करायचं आणि त्याच्यामध्ये शेवया घालून त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि हलकंसं कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गॅस हाय ठेवायचं नाही, नाहीतर शेवई करपून जाते. तर इथं शेवई आपले भाजून झाले. आता पुढची प्रोसेस करू. त्याच्यासाठी इथे एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो, 10-12 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतले. शेवायची क्वांटिटी तुमची जर जास्त असली तर तुम्ही कांदा, टोमॅटो आणि लसूण वाढवून घ्या. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचं. जिरा छान तडतडला की मग त्याच्यामध्ये चिरलेलं लसूण घालायचं. लसणाला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये हे चिरलेला कांदा घालायचं. त्याला पण व्यवस्थित तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. तर हे कांदा आपला परतत आला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं आणि हे टोमॅटो पण मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये काहीच एक्स्ट्रा साहित्य नाहीत. प्रत्येकाच्या घरी कांदा, टोमॅटो, लसूण अवेलेबल असतंच. त्याने छान असं फोडणी दिलेला शेवायचं भात बनवून तयार होतं. तर इथं टोमॅटो मऊ झाले. आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करू. मसाल्यामध्ये पाव चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालून हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून मसाल्यांचा कच्चा पण निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आणि चवीपुरतं मीठ घालून ह्याची उकळी काढून घ्यायचं. तर इथे छानपैकी पाण्याला उकळी आले. आता ह्याच्यामध्ये हे भाजलेले शेवया घालून पाण्यामध्ये हे शेवया व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे शेवयामध्ये पाणी जास्त झाले की शेवई चिकट होते. ते प्रोसेस टाळण्यासाठी जितकी तुमची शेवई आहे तितकंच पाणी घ्या. जर मोठ्या वाटीने वाटीभर शेवया असतील तर त्याच्यासाठी अर्धा ग्लास पाणी पुरेसं होतं. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर हे शेवई वाफवून घ्यायचं. शेवई वाफवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायचं. तर अशा पद्धतीनं तयार आहे साधा सिंपल फोडणी दिलेला शेवायचा भात. मग कसं वाटले आजची रेसिपी? आवडले तर लाईक, पेजला फॉलो नक्की करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.